सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
इगतपुरी तालुक्यामध्ये ईदच्या पार्श्वभूमीवर घोटी पोलिसांनी मोठी कारवाई केल्याचं बघायला मिळतंय. इगतपुरी तालुक्यामध्ये कावनई आणि शेनवड बुद्रुक या ठिकाणी जंगल परिसरामध्ये लपून ठेवलेल्या गोवंश nashik ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेत घोटी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आणि घोटी पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. घोटी पोलीस स्टेशन हद्दीतील कावनई आणि शेनवड बुद्रुक या दोन्ही ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये सदुसष्ट गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्यात येणार असल्याची माहिती घोटी पोलिसांना मिळाली होती. सदुसष्ट गोवंश पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची पांजरपोळमध्ये रवानगी केली आहे. तर या दोन्ही कारवाईमध्ये आरोपी सिद्धार्थ भगवान शिंदे आणि नझीर शेख दोन्ही आरोपी फरार झालेत. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी पथकं तयार केली आहेत. तर आणखीन काही ठिकाणी अशा पद्धतीने कत्तलीसाठी गोवंश दाबून ठेवण्यात आलेत का, याचा तपास पोलीस आता कसोशीने घेत आहेत. जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, इगतपुरी.